Raigad Samrat अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्षाच्या शितलताई कैलास भोपी यांची तुंदुरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. तुंद्रे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच जयदास चौधरी यांनी राजीनामा दिल्यानंतर थेट सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्षाच्या ग्रामपंचायत सदस्य शीतल कैलास भोपी यांची बिनविरोध निवड 5 जुलै रोजी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतीचे शेकापचे सर्व सदस्य उपस्थित राहून यांनी पाठिंबा दर्शवला व यावेळी शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, माजी उपसभापती राजेश केणी, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास शेठ फडके, रायगड भूषण भारत भोपी, तसेच ग्रामपंचायत सदस्य कैलास भोपी, विश्वास पाटील, महेश पाटील, सुप्रिया कर्णेरकर, शकुंतला गोसावी, ग्रामस्थ महादेव गायकर, साईनाथ भोपी, बाळाराम पाटील, दीपक पाटील आदी मंडळींनी ग्रामस्थ नागरिकांनी शुभेच्छा देऊन वाजत गाजत रथात मिरवणूक काढली.
आज या ठिकाणी दुंद्रे ग्रामपंचायती या उपसरपंच पदाची रिक्त जागी निवडणूक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये शीतल कैलास भोपी यांची ग्रामपंचायतीच्या उपसरपंच म्हणून निवड झालेली आहे. मी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्या पद्धतीनं या ग्रामपंचायतीमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सुभाष भोपी यांना थेट सरपंच म्हणून निवडून आणलं, त्याचसोबत अन्य जे यश मिळवलं ते अतिशय स्पृहणीय असं होतं आणि आज त्याच अनुषंगानं अतिशय चांगलं कामकाज या ग्रामपंचायतीच्या वतीनं केलं जातंय. आज पूर्व नियोजनाप्रमाणे उपसरपंच म्हणून शीतल भोपी यांची निवड झालेली आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना त्यांच्या कार्यकाळासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की एक चांगल्या पद्धतीचं काम सार्वत्रिक निवडणुकीनंतर दुंद्रे ग्रामपंचायतीमध्ये आपण करताय. हे काम असंच निरंतरपणानं चालू राहावं. पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जिल्हा नियोजन असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या साऱ्या माध्यमातून त्या उपरही जयंत पाटलांचा आमदार निधी असेल, अन्य निधी देण्याचा प्रयत्न, शासकीय योजना या ठिकाणी अंमलात आणण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणानं करू आणि लोकांना फरक जाणवला पाहिजे की गेल्या 5 वर्षात जे होतं त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि चांगलं घडतंय, त्या दृष्टीनं काम करा. सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद.
आता सुरुवात केली. आज ग्रामपंचायतीच्या दुंद्र्याच्या उपसरपंचपदी कैलास कैलास नाही, शीतल कैलास भोपी या विराजमान झालेल्या आहेत. आणि असंच आमच्या उपसरपंचांनी पहिल्या जयदास बुवा या बुवा ही वेळेत 10 दिवस अगोदर राजीनामा दिलेला आहे. आणि तसाच प्रत्येकाने पुढल्या 5 वर्षात 5 उपसरपंच होणार आहेत, तेही प्रत्येकाने ज्या ज्या वेळेत आता काय ठरलेलं आहे त्याप्रमाणे तेही द्यायचं आणि पाचही वर्षे पाचही उपसरपंच होतील, त्याच्याबद्दल काही चिंता नाही. सहा सहा त्याच्याबद्दल काही चिंता नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बंधूंनो, आज दुंद्रा पंचायत आज प्रगतीच्या दिशेने झाले. आज 2 गावांचा काम जवळजवळ धरणाचा पाण्याचा जिवंत प्रश्न होता, तो आपण पंचायतीची रुपयाची निधी न खपवताना जवळजवळ करोड रुपयाचा आज धरण झालेलं आहे. त्याच्या छाती छाती ह्या वेळेला पाणी झालेलं आहे. पहिली हाच एक आनंद दुंद्रा, दुंद्रेपाडा, शिवणसई आपण विकासाची गंगा आपण आणत आहेत. आणि आमची बॉडी जर BJPची असू द्या, शेकापक्षाची असू द्या, सगळं मिळून जुळून आम्ही काम करतोय. आणि आज ते हजर असते तर अजून आम्हाला बरा वाटलं असता, कारण काय सर्वसमभाव एक असायला पाहिजे. पण
च्या उपसरपंच पदाची आज निवड या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय बाळाराम पाटील साहेब, त्याचप्रमाणे विलासजी फडके या ग्रामपंचायतीचे सरपंच सुभाष शेठ भोपी, या ठिकाणी उपस्थित असणारे जनार्दनजी सिनारे, महादूजी गायकर, आपले जे यापूर्वी उपसरपंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते जयदासजी चौधरी. सुरुवातीला मी जयदासजी चौधरी यांचं तालुका चिटणीस म्हणून मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करेन. एक वेगळा पायंडा आपण या ठिकाणी पाडायला मागतोय की जो दिलेला शब्द आहे तो आपण 10 दिवस आधीच आपण या ठिकाणी राजीनामा दिला आणि पक्षाला कोणत्याही प्रकारे त्रास होणार नाही याची तसदी घेतली, त्याबद्दल निश्चितपणानं धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर शेतकरी कामगार पक्ष आणि आघाडीची हीच पद्धत आहे की दिलेला शब्द आपण पाळतो, हे महत्त्व म्हणून आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नवनिर्वाचित ज्या उपसरपंच म्हणून काम पाहणार त्या शीतलताई कैलास भोपी यांचं मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करायला मागेन.
आज या ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे या उपसरपंच पदासाठी जी निवडणूक झाली, मी पहिल्यांदा जे माजी उपसरपंच होतं जयदास चौधरी यांचं आभार मानतो का जे पक्षाने जे पद्धतीने ठरवलं त्यानुसार त्यांनी राजीनामा दिल्यामुळे आज या ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंचपदी शीतल कैलास भोपी यांची निवड बिनविरोध निवड झाली आहे. त्यात महत्त्वाचा वाटा म्हणजे सर्व मेन जो कर्तृत्ववान सदस्य सरपंच आहेत ते सुभाष भोपी यांनी सर्व पूर्व नियोजनानुसार जो कालावधी ठरवला आहे त्याप्रमाणे त्यांनी केलेला आहे आणि पक्षाकडे हे विषय न नेता त्यांनी स्वतःच्या जबाबदारीने हे पाळलेले आहेत आणि याच्या पुढे ते ज्या पद्धतीनं पक्षाने ठरवून दिलेले आहेत त्या वेळेनुसार हे या ग्रामपंचायतीमध्ये जे सदस्य निवडून आलेत त्यांना प्रत्येकाला उपसरपंच पदाचा हिस्सा हे.